प्रहार जनशक्ती पक्षाचा, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची एकजुटीचा.
अपना भिडू आपल्या शेतकऱ्याची कर्जमाफी. अरे कोण म्हणते देत नाही? या कृषी मंत्र्याचं करायचं काय? या कृषी मंत्र्याचं करायचं काय? दिव्यांगाला 6,000 रुपये पेन्शन. अरे कोण म्हणते देत नाही? घे बडो, बच्चू भाऊ तुम
बढो, हम तुम्हारे साथ हैं. प्रहार जनशक्ती पक्षाचा अपना भिडो. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
समजा 5 दिवस झाले बच्चू भाऊ आज अन्नत्याग आंदोलनाला बसले आहेत. बच्चू भाऊ सोबत 51 कार्यकर्ते अन्नत्याग आंदोलनाला बसले आहेत. त्याच्यामध्ये बरेचसे कार्यकर्ते दिव्यांग आहेत. आपल्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख सन्माननीय शिवलिंगभाऊ बोधने पण आंदोलन उपोषणाला बसले आहेत अन्नत्यागच्या. माझं एकच म्हणणं आलं आहे, सरकारला बच्चू भाऊनं मागितलं काय? जे सरकारनं सांगितलं की मी तुम्हाला कर्जमाफी देतो, तुम्ही मला आम्हाला तुम्ही निवड आम्हाला आमचं सरकार तुम्ही स्थापन करा, आम्ही तुम्हाला कर्जमाफी देऊ. अहो तुमचं सरकार जनतेनं स्थापन केलं ना, मग तुम्ही तुमच्या जर तोंडाने सांगितले असल्या कर्जमाफी देतो तर आता कर्जमाफी द्या ना. दिव्यांगाला बच्चू भाऊ आंदोलनाला बसले होते राजगडावर, रायगडावर. त्या ठिकाणी पण मुख्यमंत्र्यांना असं आश्वासन दिले होतं की दिव्यांगाला 6,000 रुपये पेन्शन देऊ. अहो दिव्यांगाला 1,500 रुपयामध्ये काय होणार? आज तुम्ही जिल्हा परिषदला, तुम्ही आज कलेक्टर ऑफिसला जा, आज 6 महिने झाले दिव्यांगाचा पगार चालू नाही. मग दिव्यांगांना करायचं काय? अहो 1,500 तुम्ही देता, ते पण 1,500 तुम्ही वेळेवर देणार तर 1,500मध्ये काहीच होणार नाही. बच्चू भाऊची रास्त मागणी आहे. बच्चू भाऊचे 21 मुद्दे येतं. 21 मुद्द्यावर जर सरकार जर ठाम राहिलं तर ठीक आहे, नाही तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन पूर्णा तालुका, परभणी जिल्हा, अख्खा महाराष्ट्र बंद करण्याची बच्चू भाऊच्या कार्यकर्त्यामध्ये ताकद आहे.
पक्षाच्या वतीनं हे जे मुंडन आंदोलन आयोजित करण्यात आलेले आहे परभणी येथे, शेतकरी दिव्यांग बांधव यांच्यासाठी आमचे दैवत बच्चू भाऊ हे उपोषणाला बसले. सरकारच्या वतीनं त्यांच्याही कुठल्याही प्रकारची असणारं दखल घेतल्या जात नसल्यामुळं दिव्यांग बांधव असो, शेतकरी असो, हे पूर्ण असणारं आक्रोशानं रस्त्यावर उतरतील. सरकारनं जर यापुढं याकडं दुर्लक्ष केलं तर सरकारला ते महागात पडल आणि सरकार न मागणाऱ्या वस्तू लोकांना पुरवितो. लाडकी बहीण कोणी मागितली नव्हती, सरकारने ती आपोआप लादली, लोकांवर मतं लाटली आणि भरमसाठ आमदाराच्या खासदाराचे पेन्शन वाढवतात. दिव्यांग असो, निराधार असो, उपेक्षित घटक असो, बच्चूभाऊ ज्या मागण्या करतात ती मागण्या करूनही पुरवत नाहीत आणि न मागणाऱ्या गोष्टी सरकार देतं. याच्याबद्दल सर्व आणि दिव्यांग असो, शेतकरी असो यांच्या मनात ती खंत आहे आणि त्याच्यासाठीच बच्चूभाऊ जी लढा देतात. बच्चूभाऊच्या आणि जी प्रकृती आज खालावत चालली, सरकार त्याचं पूर्णस्वी जबाबदार आहे.
दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन तसेच शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी होण्यासाठी बच्चूभाऊ कडू हे बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला मोजरी या ठिकाणी बसलेले आहेत. गेल्या 5 दिवसापासून एक आकांत भाऊच्या माध्यमातून अन्नत्याग आंदोलनातून आपल्याला सर्व महाराष्ट्राला पाहायला भेटत आहे. त्या सर्व गोष्टीसाठी राज्य सरकार त्यांची दखल घेत नाही. ह्या कारणामुळं आम्ही या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून मुंडन आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे निषेध म्हणून. त्यांच्यासोबत प्रहारचे सुद्धा कार्यकर्ते शिवलिंग भाऊ बोधने परभणीचे त्या ठिकाणी गेलेले आहेत, त्यांचं सुद्धा अन्नत्याग उपोषण सुरू आहे. या बच्चूभाऊच्या सर्व मागण्या जर लवकरात लवकर मान्य नाही झाल्या तर यापेक्षाही तीव्र आंदोलन परभणी जिल्ह्यात तसेच महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांना बघण्यास भेटणार आहे. याची राज्य सरकारने दखल घ्यावी.